मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार-ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाही, जरांगेंचा विजय झाला असं वाटत नाही-नामदार छगनरावजी भुजबळ. ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लावणे हे या सरकारचे काम आहे-आमदार जितेंद्र आव्हाड. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आधीच आमदार रवींद्र धंगेकर यांनी पाण्याच्या टाकीचे उद्घाटन केल्याने मोठा राडा. अपघातात मृत पावलेल्या नातेवाईकांना शासनाने जाहीर केलेली आर्थिक मदत मिळवण्यासाठी साखळी उपोषण.
मराठा समाजाच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. या संदर्भात शिंदे समितीकडून अध्यादेश काढण्यात आला आहे. यावरून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने काढलेल्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार अशी भूमिका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट केली आहे.
आज घडीला एक मिनिट.
प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का?
हा,
धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला.
तो विषयच आणखीन चर्चेला आलेला नाही, त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
म्हणजे आज घडीला ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागलेला नाही असं गृहीत धरू शकतो.
अहो मला सांगा, माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दोनशे सव्वीस या आर्टिकलच्या संविधानिक अधिकारामध्ये दिलेला निकाल आजच्या नोटीस सुपरसीड करू शकते का? मला सांगा, उच्च न्यायालयाचा निकाल वरती आहे की तुम्ही काढलेली नोटीस वरती आहे? सिंपल गोष्ट आहे. थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन त्या केसचं नाव आहे, माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या केसचं नाव आहे. त्याच्यामध्ये दिलेले दहा डायरेक्शन्स आहेत, ते तुम्ही टाळू शकता का? कोणी टाळू शकत नाही. एकही प्रमाणपत्र त्या चुकीच्या पद्धतीने दिलं जाऊ शकत नाही. माधुरी पाटीलची जजमेंट ही कंकरंट आहे आणि डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री याच्यामध्ये काय काय लिहिलंय माहिती आहे तुम्हाला? मी काल पाच वाजेपर्यंत सकाळी अभ्यास करत होतो, सोमवारची तयारी करत होतो. सुक्रेंच्या बाबतीतला निर्णय असेल किंवा सुक्रेंचे घेतलेले निर्णय असतील ते उच्च न्यायालयात नेणे आणि आजची विद्यमान परिस्थिती उच्च न्यायालयात नेणे, त्याच्यात काय सांगितलेलं आहे? रिसेंट जजमेंट आहे दोन हजार तेवीसची, त्याच्यामध्ये जयश्री पाटलांचा उल्लेख आलाय आणि त्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे सत्ताधारी आहेत परत सांगतो, ऐका हो ऐका, सरकार ऐका. परत सांगतो, त्या जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये काय सांगितलंय व्यवस्थित वाचा. जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये सांगितलंय, ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे राजकीय पद आहेत, त्या समूहाच्या बाबतीमध्ये जे आहे आरक्षणाचा विचार ज्यांच्याकडे मेजॉरिटी पद आहेत त्यांच्या बाबतीमध्ये करणं किती योग्य आणि किती अयोग्य हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तेव्हा आजही तुम्ही बघा किती टक्के I A S अधिकारी आहेत, किती टक्के I P S अधिकारी आहेत, किती टक्के क्लास वन ऑफिसर आहेत, किती टक्के जे आहेत मंत्रालयामध्ये विखे पाटलांसारखे मंत्री आहेत. त्याच्यामुळं सत्ता कोणती असो, विखे पाटील मंत्री असतात की नाही सांगा. त्याच्यामुळं सांगायचं तात्पर्य हे आहे की अशी व्यवस्था असताना इव्हन मागास जाहीर करता येत नाही, हे सुद्धा न्यायिक दृष्ट्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस भारतीय संविधानाच्या नुसार कंकरंट फाइंडिंग आहे. कंकरंट डायरेक्शन म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कायदा आहे आणि तो कायदा सरकारला मानावा लागेल. आणि सेवानिवृत्त न्यायमूर्ती शुक्रेंना मी परत सांगेल की त्यांनी जो रेफरन्स स्वीकारलेला आहे तो रेफरन्स त्यांनी सरकारला वापस पाठवावा अशी माझी त्यांना विनवणी आहे.
आता याला तुम्ही आव्हान देताय,
सदावर्ते आहे, एक मुद्दा स्पष्ट करा. तुमच्या बोलण्यात तुम्ही एक मुद्दा उल्लेख केलाय की नोटिफिकेशन नाही, म्हणजे हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. मला एक सांगा, अध्यादेश व्हायचा असेल तर ही नोटीस जारी करावी सर.
हेच तर आहे.
ऐका ना, बरोबर आहे.
हा हो,
आता जर का ती प्रोसेस यांनी सुरू केलेली आहे, आणखी अध्यादेश होईल, परावर्तित होईल अशा प्रकारचं ॲश्युरन्स स्वतः मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावर दिलाय, तर मग त्यावर विश्वास ठेवला पाहिजे ना. शेवटी राज्याचे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, त्यांच्यावर मग मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक झाली असं कसं म्हणता येईल?
ज्येष्ठ पत्रकारांनी ती नोटीस उघडा उघडा उघडल्याच्या नंतर पहिला पॅरेग्राफ वाचा. पहिल्या पॅरेग्राफमध्ये कोणत्या अधिकारांचा वापर करण्यात आलाय तो नंबर बघा. तो नंबर थेट अधिकारवाणी तुम्हाला नोटिफाय करण्याचे अधिकार देते, परंतु बी एच मार्लापल्ले सन्माननीय न्यायमूर्ती यांचा निकाल थोरातांच्या केसमधला नोटिफिकेशन काढू देऊ शकत नाही, कारण ते मर्यादा आहेत. अगोदर ती ऑर्डर चॅलेंज होऊन सेट असाइड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझ्या मराठा भावांना मराठवाड्यातल्या कुणबी म्हणून, मागास कुणबी म्हणून प्रमाणपत्र देता येत नाहीत. नोटीस आहे.
थोडक्यात स्पष्ट करा, थोडक्यात स्पष्ट करा की सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देताना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करायची जरूरत केली आहे.
सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरांगेंनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फाइंडिंग्स कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून मोठ म्हणजे काल मला नवी मुंबईतूनही लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
याला आता तुम्ही आव्हान देणार हे.
अहो, सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली.
मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला काही तसं पूर्णपणे वाटत नाही. एक तर झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाही. आम्ही सुद्धा शपथ घेताना कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला झुकतं माप न देता काम करू अशी शपथ घेतो, असे म्हणत कॅबिनेट मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी शिंदे सरकारने काढलेल्या अधिसूचनेबद्दल आपलं मत स्पष्ट मांडलं. राज्य सरकारने अधिसूचना काढल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित केले. अधिसूचनेबद्दल भुजबळ म्हणाले, ही जी आहे एक सूचना आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील आणि इतर समाजातील जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी याचा अभ्यास करून अशा प्रकारच्या हरकती या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोंच्या संख्येने हरकती पाठवाव्यात. ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हरकती पाठवाव्यात, जेणेकरून सरकारला लक्षात येईल की याला दुसरी बाजू आहे, मत आहे.
परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाही.
हा हो हो.
आम्ही सुद्धा शपथ घेताना
सेटिंग हो मग
आम्ही काम करू without any fear and favour, कोणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कोणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
headphone लावून घेतो. आंबेशनी ऑडिओ लेवल वाढवली, माईक खाली. आंबेशनी ऑडिओ लेवल वाढवलेली, माईक पुढे आहे.
आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे,
हा, बघतो थांब.
याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारी पर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाच्या जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्या की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल तुम्हाला.
दोन समाजामध्ये वाद लावणे हे या सरकारचे काम आहे. दोन धर्मामध्ये वाद लावणे हे या सरकारचं काम आहे. ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई लावणे हे या सरकारचं काम आहे. हिंदू विरुद्ध मुसलमान पेटवणं हे या सरकारचं काम आहे. कारण हे केल्याशिवाय आपल्याला मतं मिळणार नाही हे या सरकारला माहित आहे, कारण त्यांनी काही कामच केलेलं नाही, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी मीडियाशी बोलताना सांगितले. ते भिवंडी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाला उपस्थित होते.
जे आपल्या हातातच नाही ते बोलावं कशाला? आता कुठेच सगळे मंत्री, कोण गावाला बसलंय, कोण कुठे गेलंय, कोण कुठे गेलंय. दोन समाजामध्ये नेहमी वाद लावणं हे या सरकारचं काम आहे. दोन धर्मामध्ये वाद लावणं हे या सरकारचं काम आहे. ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई लावणं या या सरकारचं काम आहे. हिंदू विरुद्ध मुसलमान पेटवणं या सरकारचं काम आहे. कारण का या सरकारला या दंग्याशिवाय मतं मिळणार नाही ते माहिती आहे. काही कामच केलेलं नाही. तीन वर्ष फक्त ह्याला सांभाळ, त्याला सांभाळ, ह्याच्यातच वेळ गेला.
जाने का माहौल न बनाए,
कधी हा नाराज, कधी तो नाराज, त्यांना सांभाळता सांभाळता वेळ गेला. त्यामुळे याला जबाबदार फक्त हे सरकार आहे. उद्या काय बरं वाईट झालं तर त्याचे परिणाम सरकारलाच भोगावे लागतील.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की दंगा घडवण्याचा पूर्ण
असं आहे की तुम्ही तुम्ही का सांगितलं खोटं की आम्ही तर ह्या तारखेला आरक्षण देतो, त्या तारखेला आरक्षण देतो, ह्या महिन्यात आरक्षण देतो, त्या महिन्यात, तुमच्या हातातच नाही.
जी जी
हे आहे तर मोदींच्या हातात आहे.
एम एल ए साहब प्रेस वालों को घेरा हुए है, इसलिए थोड़ी देर के लिए।
मग तुम्ही का मोदींकडे गेले नाही, का पार्लमेंटमध्ये गेले नाही, का तुमच्या लोकांनी पार्लमेंटमध्ये आवाज उचलला नाही? कारण का तुम्हाला काही करायचंच नव्हतं.
जरांगेने उद्या बारा वाजेपर्यंत अल्टिमेटम
नाही, मला जरांगे साहेब साहेबांबद्दल काही बोलायचं नाही, मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. पण एकंदरीतच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तणावग्रस्त करण्याची जबाबदारी या सरकारवर आहे. एक मंत्री दुसऱ्या तोंडाने बोलतो, दुसरा मंत्री दुसऱ्या तोंडाने बोलतो, तिसरा मंत्री तिसऱ्या तोंडाने बोलतो. का बोलतो? कॅबिनेटमध्ये बोला ना. तुम्ही कशाला रस्त्यावर येऊन भांडणं लावता?
मीरा रोडमध्ये देखील आपण बघितलं.
ते मीरा रोडचं तर भयंकरच प्रकरण आहे. एखादी आमदार उठून बोलते मला मला पाच मिनिटं द्या, मी बघा काय करते. ते काय आमदारांनी बोलाय, आपण आमदारांनी काम आपलं हे आहे, दोन्ही समुदायांना एकत्र आणा, समजो, अरे बाबा राहू दे, चल बस. का नाही मुख्यमंत्री गेले तिथे आजपर्यंत? त्यांचा जिल्हा आहे ना. हिंदू मुसलमान बाजूला राहू दे हो, माणुसकी नावाची गोष्ट असते. मुख्यमंत्री आले तर दोन्ही समाज गप बसले असते. दोन्ही समाजाच्या मोठ्या दोन्ही समाजाच्या लोकांना एकत्र आणण्याचं काम मुख्यमंत्र्याचं होतं ना, का नाही केलं?
देखिए वसीम भाई बताइए।
जमीयतुल हिंद उन्नीस सौ पचास आज़ादी से पहले क्या करती थी और आज़ादी के बाद क्या?
जमीयत उलमाए हिंद आज़ादी से पहले हिंदुस्तान की आज़ादी के लिए हर मैदान के अंदर लड़ाई लड़ती थी और उसने बेशुमार कुर्बानियाँ दी हैं। इसकी कुर्बानियों की एक तारीख़ है, उस तारीख़ को सुनहरे अल्फाज से लिखने के काबिल है। और जमीयत उलमा के अकाबिर की कुर्बानियों का नतीजा है कि आज मुल्क आज़ाद हुआ है और हम सब लोग आज़ादी की हवा में जी रहे हैं।
हज़रत, एक बार एक सवाल ये भी है कि अभी हालात जो दौर चल रहा है उसमें जमीयतुल उलमा जमीयतुल हिंद क्या करने वाली है और उनका क्या रोल रहेगा,
देखिए, जमीयत उलमा हिंद हमेशा से मुल्क की और कौम की खिदमत कर रही है, जैसे भी हालात आते हैं कानूनी एतबार से, और कोई भी ऐसा काम कि जो कानून से हट करके हो, जमीयत उलमा के मिजाज के ख़िलाफ़ है। जमीयत उलमा कानूनी एतबार से काम करती है और पूरी कौम को सब्र की तलकीन करती है आज के इन हालात के अंदर।
तो क्या कहेंगे आप?
देखिए, जमीयत उलमा ने हमेशा से इस बात की यकीन दहानी कराई है आज़ादी से पहले हर स्टेज पर कि जब भी मुल्क आज़ाद होगा इस मुल्क का कानून सेकुलर कानून बनेगा। और जमीयत उलमा की कोशिशों और मेहनतों का नतीजा है कि उन हालात में जब मुल्क तकसीम हो चुका था, हमारी ताकत बिल्कुल टूट चुकी थी, उसके बावजूद इस मुल्क का कानून सेकुलर कानून बना है। ये जमीयत उलमा के अकाबिर की मेहनत करें।
बातमी आहे पुणे शहरातून. पुण्यातील शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजपचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या मतदारसंघातील गोखलेनगर भागात साठ लाख लिटर पाण्याच्या टाकीचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दुपारी तीन वाजता केले जाणार होते. त्यापूर्वी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसह पाण्याच्या टाकीचे उद्घाटन केले. यावेळी पोलीस अधिकारी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये वादाचा प्रकार देखील घडला आणि काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेचे वार्तांकन करण्यास येणाऱ्या पत्रकारांना आतमध्ये जाण्यापासून रोखण्यात आले होते. त्यावरून देखील पत्रकार आणि पोलीस अधिकाऱ्यांसोबत वादाचा प्रकार घडला आहे.
मी वैयक्तिक मागे लागेल. हा, तो माणूस तुला काय छोटं वाटलं का तू ढकललं ते? अरे मग आम्ही काय चोऱ्या करायला आलो का इथं? हा, गुन्हेगार गुन्हेगार सारखं वागणूक देता का तुम्ही? हे चांगलं नाही, हे चांगलं नाही, लक्षात ठेव. हा,
तुम्ही ठीक आहे, पण तुमच्या कार्यकर्त्यांनी काय
काय बालगुडे कार्यकर्ता आहे, बालगुडे कार्यकर्ता
केलं नाही बरं का?
नाही बोलत तुम्ही, पोलिसी भाषेत वापरू.
दत्ता भैरट आगे बढ़ो, दत्ता भैरट आगे बढ़ो, दत्ता भैरट आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, दत्ता भैरट आगे बढ़ो, दत्ता भैरट आगे बढ़ो.
आज ज्या पद्धतीनं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलं, हे दत्ता भैरटांनी या ठिकाणी काम केलं होतं आणि हे सगळं श्रेय त्यांना द्यायला पाहिजे होतं. पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी चुकीच्या पद्धतीनं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला, महानगरपालिका प्रशासनाने कुठलाही अध्यादेश काढला नाही, कुठली कार्यपत्रिका काढली नाही. जो जनरल बॉडीचा ठराव झाला होता तोच रन करायला पाहिजे होता आणि तो रन न करता आज भाजपच्या ताटाखालचं मांजर म्हणून ज्या पद्धतीनं पोलिसांनी आणि प्रशासनाने काम केले त्याचा आम्ही निषेध करतो. आज आमच्या कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला, आमच्यावर धक्काबुक्की झाली आणि ह्या ह्या भागामध्ये सर्वसामान्य लोकांना चांगलं पाणी मिळावं यासाठी दत्ता भरणे प्रयत्न केला, त्यांना सुद्धा या ठिकाणी चुकीची वागणूक दिली. अशा पद्धतीची वागणूक देणं ही लोकशाहीला घातक आहे. आज या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा मारहाण झालेली आहे, ह्याचं तुम्ही बघितलंय तर ही लोकशाही.
बुलढाणा जिल्ह्याच्या हद्दीमध्ये दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गावर बसला लागलेल्या आगीत पंचवीस प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला होता. या घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. या घटनेला दोनशे दहा दिवसांचा कालावधी उलटून गेला असतानाही या घटनेतील मृतकांच्या नातेवाईकांना अद्यापही शासनाने जाहीर केलेली मदत रुपये पंचवीस लाख मिळालेली नाहीत. शिवाय चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासनही देण्यात आले होते. तेव्हा देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यामुळे संतप्त झालेल्या मृतकांच्या नातेवाईकांनी वर्धा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे.
पीडित परिवाराला न्याय, पीडित परिवाराला न्याय, पीडित परिवाराला न्याय. महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, खोटे आश्वासन देणारं सरकार.
जुलै दोन हजार तेवीस रोजी समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्याच्या हद्दीमध्ये हा अपघात झाला होता. पंचवीस लोकांचा होरपळून मृत्यू झाला होता. या घटनेला दोनशे दहा दिवसाचा कालावधी झाला. दोनशे दहा दिवसाच्या कालावधीमध्ये या वीस कुटुंबातील मंडळींनी मागच्या एकावन्न दिवसापासून महात्मा गांधी पुतळा वर्धा येथे जिल्हाधिकारी कार्यालयात साखळी उपोषण करत आहे. साखळी उपोषणाच्या दरम्यान यांनी विविध पद्धतीने शासनापर्यंत आवाज उचलण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन वित्तमंत्री आणि वर्धा जिल्हा पालकमंत्री आणि वर्तमानमध्ये ते गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर आहे माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली होती की प्रत्येक पीडित परिवारांना पंचवीस लाख रुपये मुआवजा देऊ, घटनेची सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू. परंतु यातील काहीच न झाल्यामुळं हताश होऊन या परिवारांनी मूकमोर्चा केला, शर्मकरो आंदोलन केलं आणि नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये रामनाम जपच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत त्यांनीच केलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी केली. परंतु शोकांतिका ही झाली की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या सोबत भेटण्यामध्ये कोणत्याही पद्धतीची म्हणजे आतुरता दाखवली नाही. नागपूरचे डी सी पी माननीय राहुल मदने साहेब यांच्या माध्यमातून आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी स्पष्टपणे मदने साहेबांच्या माध्यमातून आम्हाला माहिती भेटली की डी सी पी देवेंद्रजी फडणवीस स्पष्टपणे तुम्हाला भेटण्यासाठी नकार देत आहे म्हणून. आम्हाला वाईट याच गोष्टीचं वाटलं की लोकशाहीमध्ये आम्ही सामान्य नागरिक म्हणून जर आमची बाजू शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो, शासना जर अशी दुर्व्यवहार न वागणूक देत असेल तर आम्ही काय करायला पाहिजे. म्हणून आज प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारीला आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही कुठेतरी शासनाला इशारा देऊ इच्छ इच्छितो की आम्ही सगळ्या पद्धतीचे प्रयत्न करून चुकलेलो आहोत. आमच्या आमच्याकडे कोणत्याही पद्धतीचा प्रयत्न शिल्लक राहिलेला नाही आहे. शासन प्रशासनानं आमची प्रत्येक बाजू ऐकून घेतली आणि मान्य केलं की भाई घोषणा ही देवेंद्रजी फडणवीसनंच केलेली आहे आणि त्या घोषणेच्या हिशोबानेच पुढची कृती काय करायची आहे त्यावर आम्हाला कोणत्याही पद्धतीचा यांचा प्रतिसाद लाभला नाही. त्यामुळे हताश होऊन आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे. कारण की लोकसभा, विधानसभा, राज्यपाल महोदय ह्या सगळ्या पद्धतीचं आमच्या भेटीगाठी आटोपल्या असून समाधान एक सेकंदही झालेलं नाही आहे. म्हणून आता आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून या सगळ्या पीडित परिवारांनी शासन प्रशासनाला एक इशारा दिलेला आहे की आता आमच्याजवळ शिल्लक काहीच नाही आहे, यानंतर आम्ही काहीही करू शकतो आणि त्याच करण्याच्या मानसिकतेमध्ये हे पूर्ण दुःखी पीडित परिवार.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.